नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर आज दिवसभर आम्ही तुम्हाला इंडिया टुडे सी वोटरचा mood of the nation, Lok Sabha निवडणुकांपूर्वी आलेल्या या सर्वे संदर्भातली इत्यंभूत माहिती आम्ही तुमच्यासमोर ठेवलेली आहे, त्याचं विश्लेषण सुद्धा ठेवलेलं आहे. अर्थात ही माहिती याच्या पुढच्या सुद्धा लाईव्हमध्ये आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत. पण या दरम्यानच एक महत्त्वाची बातमी आपल्या मुंबई तकच्या हाती येते, ती म्हणजे की उद्धव ठाकरे यांच्या गटातील आणखीन एक आमदार हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे तिथे जाणार का? आता हा आमदार कुठला आहे हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर सुद्धा जोडले जाणार आहेत. पण इंटरेस्टिंग गोष्ट ठरते ती म्हणजे की निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, एकीकडे ठाकरेंसोबत सहानुभूती आहे असं म्हटलं जात आहे, पक्ष आणि चिन्ह गमावल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात गळती ही काही ठाकरे गटातनं शिंदे गटात झालेली नव्हती. अर्थात दरम्यानच्या काळामध्ये काही विधान परिषदेतले आमदार हे जरूर एकनाथ शिंदे यांनी आपल्यासोबत घेतलेले होते, पण जी पहिल्या क्षणाला दोन हजार बावीस मध्ये जून महिन्यामध्येच ज्या पद्धतीने सगळे चाळीस आमदार हे तिकडे गेले आणि एक उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांचे सोळा आमदार राहिले, त्याच्यानंतर आतापर्यंत कुठलाही आमदार, विधानसभेतला कुठलाही आमदार हा काही उद्धव ठाकरेंची साथ सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेला नाही. पण विधान परिषदेतले सगळे आमदार जे एक उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते त्यातले मात्र तीन आमदार विप्लव बजोरिया असतील, मनीषा कायंदे असतील आणि स्वतः उपसभापती नीलम गोऱ्हे असतील, हे सगळे जण मात्र एकनाथ शिंदे, हे तिघ जण खरं तर एकनाथ शिंदेसोबत गेले. मात्र आता जेव्हा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, जेव्हा एकजूट दिसणं गरजेचं आहे, त्या क्षणाला आणखीन एक उद्धव ठाकरे गटातला आमदार हा एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणार का? याच संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर जोडले गेलेले आहेत. ऋत्विक, खरं तर बऱ्याचदा अशा पद्धतीने पक्षांतर होतं, त्याच्यामध्ये कारणंही सांगितली जातात की एकनाथ शिंदे हे बाळासाहेब ठाकरेंचे खरे विचार घेऊन पुढे चाललेले आहेत, असे काही जण कारणं देत आहेत, काही हिंदुत्वाचे मुद्दे देत आहेत, काही विकासाचं कारण पुढे करतायत, काही जण भाजप मोदी हा फॅक्टर डोळ्यासमोर ठेवतायत, किंबहुना काही जणांच्या मागे तपास यंत्रणा लागलेल्या आहेत, हाही फॅक्टर महत्वाचा ठरतो. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आत्ताच्या घडीला मुळात अशी काही माहिती समजू शकलेली आहे का की ह्या व्यक्तीचं नाव काय आहे? एक गुप्त बैठक झाल्याची सुद्धा माहिती समोर येते, तर नाव काय आहे किंवा हा आमदार कुठला आहे, विधान परिषदेतला आहे की विधानसभेतला आहे, आणि हा आमदार आता ठाकरेंची साथ सोडण्यामागचं काय प्रमुख कारण समजतंय?
अनुजा, अर्थात म्हणजे ही बातमी देत असताना नाव न देण्याचं एकमेव कारण होतं, कारण अजूनही हे आमदार जे आहेत हे मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतायत, त्यांच्याही गुप्त भेटी झालेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या सरकारी निवासस्थान वर्षावरती या गाठीभेटी झालेल्या आहेत आणि अनेक चर्चांच्या फैरी ज्या आहेत या आता येत्या काळात सुद्धा पाहायला मिळतील. परंतु लोकसभा निवडणुकीच्या आधी या आमदारांना पक्षप्रवेश द्यायचा का तो विधानसभा निवडणुकीपर्यंत पुढे ढकलायचा याबाबतचा विचार सध्या या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पण अगदीच नाव घ्यायचं झालं तर मला वाटतं या ठिकाणी शंकेला वाव आहे. पण संजय राऊत जे शिवसेनेचे खासदार आहेत, नेते आहेत, त्यांनीच काही वेळापूर्वी जे एक ट्विट केलेला आहे आणि ट्विटच्या माध्यमातून त्यांनी एक फोटो सुद्धा पोस्ट केलेला आहे. तो फोटो जर आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल की या चर्चा ज्या रंगलेल्या आहेत राजकीय वर्तुळात त्या कोणाबाबतच्या रंगलेल्या आहेत. अर्थात हे नाव आहे रवींद्र वायकर, जे महाविकास आघाडीमध्ये माजी राज्यमंत्री राहिलेले आहेत. ते उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय आहेत. हे जोगेश्वरी मतदारसंघातले म्हणजेच मुंबईचे आमदार आहेत आणि त्यांच्या मागे सुद्धा आता तपास यंत्रणेचा ससेमिरा लागलेला आहे. अनेक भ्रष्टाचारांच्या आरोपाखाली त्यांची चौकशी सुरू आहे. ईडीने त्यांना समन्स पाठवून त्या ठिकाणी दोनदा बोलावलेलं सुद्धा आहे. चौकशी सुरू असताना अशा पद्धतीनं या आमदाराला प्रवेश द्यायचा का याबाबतचा विचार फक्त एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्येच नाही तर तो भाजपमध्ये सुद्धा सुरू असल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे आपण संजय राऊतांच्या ट्विटचा जे मी उल्लेख करतोय यामध्ये स्पष्टपणे संजय राऊतांनी आरोप केलेला आहे अनुजा की तपास यंत्रणांची भीती दाखवून, दबावात आणून, धमकावून या ठिकाणी या आमदारांना वेठीस धरलं जात आहे आणि पक्षप्रवेश करा किंवा तुरुंगात जा अशा पद्धतीची धमकी दिली जाते असा आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. अर्थात यामध्ये उद्धव ठाकरे आणि रवींद्र वायकर यांचा फोटो सुद्धा त्यांनी ट्विट केलेला आहे. त्यामुळे समजने वाले को इशारा काफी आहे असं म्हणतात. आणि सध्या ज्या काही घडामोडी घडतायत त्या पाहता मला असं वाटतं की यामध्ये अग्रक्रमाने जी शक्यता वर्तवली जाते ती रवींद्र वायकर यांच्याबाबतच वर्तवली जात असावी. अनुजा,
ऋत्विक, तू जसं म्हणालेला आहेस त्याच पद्धतीने खरं तर अनेक प्रेक्षकांचा पहिली संशयाची सुई जी आहे ते रवींद्र वायकर यांच्याकडेच गेलेली होती, कारण की प्रतीक वर्तक म्हणून जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की is it Ravindra Waikar असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. रामभाऊ पाटील म्हणून आहेत त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की रवींद्र वायकर म्हणून त्यांच्या मागे सध्या ईडीच्या बातम्या आहेत असं येत नाहीये, असं उलट त्यांचं म्हणणं तसं नाहीये. ईडीच्या समन्सला नुकतंच गेल्या आठवड्यामध्ये रवींद्र वायकर हे सामोरं गेलेले होते, चौकशीला गेलेले होते. आता तेच ते आहेत का की ज्यांची गुप्त बैठक झालेली आहे आणि ते उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेसोबत जातील, हे सध्या तरी कुठे स्पष्ट झालेलं नाहीये किंवा त्याची अजून ना ती नावं समोर आलेली नाहीयेत. पण एकनाथ शिंदे यांच्यासोबत एक गुप्त बैठक झाल्याची समजते माहिती. आणि सध्या तरी जे ट्विट खरं तर आपण आपल्या प्रेक्षकांना स्क्रीनवर सुद्धा दाखवत आहोत त्याच्यामध्ये खास करून हा फोटो शेअर करण्यात आलेला आहे. युजली अशा पद्धतीच्या बातम्या जेव्हा येतात तेव्हाचं खंडन हे एका ओळीत किंवा एक दोन वाक्यांमध्ये करून मोकळे होतात, पण फोटो ज्या पद्धतीने दाखवण्यात आलेला आहे तो फोटो सुद्धा महत्वाचा आहे. If I am not wrong, मध्यंतरीच बहुतेक वायकर यांचा वाढदिवस झालेला आहे आणि त्यावेळेला सुद्धा फोटो शेअर करण्यात आलेला होता. तोच फोटो आता संजय राऊत यांनी शेअर केलेला आहे, ज्याच्यामध्ये वायकर हे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना पुष्पगुच्छ या तिघांनी पकडलेला आहे आणि या तिघांचा फोटो शेअर झालेला आहे. मागे बाळासाहेब ठाकरे यांचा सुद्धा फोटो आहे आणि कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न होतोय की वायकर हे काही एकनाथ शिंदे यांच्यासोबत जात नाहीयेत, तर ते एक प्रकारे ठाकरेंसोबतच अजूनही निष्ठावान आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न होतोय. एक्झॅक्टली आपण स्पेसिफिकली ते ट्विट जर वाचून दाखवलं तर संजय राऊत यांचं म्हणणं आहे की शिवसेनेतील आमचे सहकारी नेते आमदार रवींद्र वायकर यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून ईडी वगैरे तपास यंत्रणांच्या माध्यमातून प्रचंड दबाव सुरू आहे. येत्या काही दिवसात शिवसेना सोडा, पक्षांतर करा, नाहीतर तुरुंगात जा असं त्यांना धमकावलं जात आहे. हा सुद्धा एक गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. हा एक प्रकारे दहशतवाद आहे, असं राजकारण याआधी कधीच घडलं नव्हतं. रवींद्र वायकर हे निष्ठावंत शिवसैनिक असून ते कोणत्याही धमक्या किंवा दबावाला भीक घालणार नाहीत, ते लढतील व जिंकतील, आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहोत असं म्हणण्यात आलेलं आहे. खाली आदित्य ठाकरे, devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा टॅग करून हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न संजय राऊत यांच्याकडनं केला जातोय. पण मला पुन्हा एकदा यायचंय ऋत्विकडे. ऋत्विक, तू आणखीन तुझ्याकडे एक महत्वाची बातमी आहे, ती म्हणजे की उद्धव ठाकरे हे लवकरच मुंबईत ते दौरे सुद्धा करणार आहेत. त्यांचा आपल्याला महाराष्ट्रातल्या काही पट्ट्यांमध्ये जाऊन दौरा होताना पाहायला मिळतोय. कधी ते विदर्भामध्ये जात आहेत, कधी मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये सभा घेत आहेत. कोकणातला त्यांचा नुकताच दौरा झालेला आहे. लोकसभेचे जे मतदारसंघ आहेत रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचा, आता ते मुंबईत सुद्धा भेटीगाठी सुरू करणार आहेत. तर इथे साधारणपणे म्हणजे जी माहिती तुझ्याकडनं येते त्याच्यानुसार की हा आमदार कदाचित मुंबईतली असण्याची शक्यता आहे. तर रवींद्र वायकर यांचं एक नाव याच्यामध्ये चर्चेत येते. स्वतः एक प्रकारे संजय राऊत यांनी सुद्धा त्याच्यातनं ते नाव एक प्रकारे सुई तिथे सुद्धा जाताना दिसते, कारण ते स्वतःच म्हणतात की त्यांना तशा धमक्या येत आहेत. त्यामुळे रवींद्र वायकर हे एकमेव नाव याच्यामध्ये चर्चेत आहे की आणखीन कुठली नावं चर्चेत आहेत? आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा आता मुंबईवर मुंबईचा जो दौरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याचा तो तो सुद्धा या अर्थाने कसा महत्वाचा ठरतो?
अर्थात म्हणजे एकीकडे ह्या बातम्या सुरू आहेत की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या यांच्या गटाचे काही आमदार हे आता एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात येऊ लागलेले आहेत. कुठेतरी लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी एक पक्षप्रवेश करून उद्धव ठाकरेंना मोठा धक्का देण्याची तयारी या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून आणि भाजपकडून करण्यात येत आहे. थोडंसं मला वाटतं अनुजा एक मागे गेलोत आणि मागच्या काही दिवसांमधल्या घडामोडी जर आपण पाहिल्या तर क्लॅरिटी येईल. खरं तर ज्या वेळेस पहिल्यांदा समन्स पाठवण्यात आलेलं आणि ईडी कार्यालयात ज्यावेळेस रवींद्र वायकर यांना बोलवण्यात आलेलं त्यावेळेस ते स्वतः हजर राहिले होते, परंतु त्यानंतर दोनदा जे समन्स पाठवण्यात आलेलं होतं त्याला ते हजर राहिले नाही. त्यांनी त्याला त्यावेळेस वेळ वाढवून मागितली आणि त्यांना वेळ वाढवून देण्यात सुद्धा आली. याच दरम्यान असं सांगितलं जातंय की रवींद्र वायकर हे प्रचंड अस्वस्थ होते. कुठेतरी ते त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी, त्यांच्या जवळच्या समर्थकांशी, शिवसैनिकांशी सातत्यानं चर्चा करत होते. ज्यावेळेस ईडी आणि काही अधिकाऱ्यांनी जेव्हा रेड मारलेली होती किंवा त्या ठिकाणी त्यांची चौकशी करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गेलेले होते, त्यावेळेस सुद्धा आपण पाहिलेलं की शिवसैनिक मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उतरून गेले अनेक तास त्या ठिकाणी घोषणाबाजी करत होते, विरोध प्रदर्शन करत होते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती फक्त रवींद्र वायकरच नाही तर त्यांचा अख्खा परिवार जो आहे हा कुठेतरी अस्वस्थ पाहायला मिळत होता. परंतु या सर्व काळात त्यांना जी मदत अपेक्षित होती किंवा एक आधार अपेक्षित होता तो त्यांना मिळत नसल्याची तक्रार ते सातत्यानं त्यांच्या जवळच्या शिवसैनिकांकडनं आणि शिवसैनिकांकडे आणि समर्थकांकडे करताना पाहायला मिळत होते. आणि त्यांच्या एकूण जोगेश्वरी मतदारसंघ जो आहे या मतदारसंघातले जे प्रमुख पदाधिकारी आहेत यांच्याकडून यांच्याकडून त्यांची ही जी भावना आहे ही मातोश्रीपर्यंत पोहोचवली जात होती, उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचवली जात होती. उद्धव ठाकरेंनी तुला आठवत असेल तर काही आठवड्यांपूर्वीच फक्त जोगेश्वरी मतदारसंघाच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक बोलवण्यात आलेली होती. या बैठकीत त्यांनी नेमकं रवींद्र वायकरांच्या मनात काय सुरू आहे, नेमकी त्यांची खंत काय आहे, नेमकं त्यांना म्हणायचं काय आहे जाणून घेण्याचा, चाचपणी करण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि एकूणच रवींद्र वायकर सोडले तर इतर शिवसैनिक आहेत, इतर जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांचं म्हणणं काय आहे हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याच वेळेस त्यांना कुठेतरी या गोष्टीची कुठेतरी कुणकुण लागलेली की रवींद्र वायकर हे अस्वस्थ होऊन कदाचित एखादा वेगळा निर्णय घेऊ शकतात, ते पुन्हा एकदा ईडीच्या जाचातनं सुटण्यासाठी किंवा म्हणा कुठलंही मोठं संकट जे आहे हे टाळण्यासाठी ते एखादं मोठं पाऊल उचलू शकतात. आणि त्याच अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी मोर्चे बांधणी सुद्धा सुरू केली आणि वायकरांना अजिबात घाबरायची गरज नाही आहे, आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत हा मेसेज सुद्धा त्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला होता. परंतु पुन्हा एकदा ही बातमी आली की रवींद्र वायकर यांनी गुप्त पद्धतीनं एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. असं म्हटलं जातं की वर्षा या निवासस्थानी भेट घेतलेली आहे, परंतु अधिकृतरित्या याबाबत कुठलीही माहिती नाही. ही सूत्रांची माहिती असल्यामुळे त्याला कोणी दुजोरा दिलेला नाही अद्याप. परंतु ज्या पद्धतीनं ह्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर ज्या घडामोडी घडत होत्या त्या घडामोडींच्या आधारावरती आता कुठंतरी हे स्पष्ट होऊ लागलेलं आहे की या दबावाला म्हणा किंवा कुठेतरी या सगळ्या पार्श्वभूमीवरती रवींद्र वायकर हे कदाचित असा निर्णय घेऊ शकतात. योगायोग म्हणावा लागेल. खरं तर उद्या मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्याच दिवशी एखादा मोठा भूकंप घडू शकतो का राजकीय, किंवा जो कथित आमदार आहे त्याचा पक्षप्रवेश घेतला जाऊ शकतो का, अशी शक्यता सध्या म्हणजे अगदी दुपारच्या नंतरपासून जी आहे ही वर्तवली जाते आहे. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे ज्या शाखांना भेटी देणार आहेत ह्या शाखांची सुरुवातच ते उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातनं करणार आहेत. एकूण सहा अशा शाखा आहेत ज्यांना ते उद्या भेटी देणार आहेत आणि यापैकी काही शाखा ज्या आहेत ह्या जोगेश्वरीमध्येच म्हणजेच रवींद्र वायकर यांच्या मतदारसंघात येतात. आता ज्यावेळेस उद्धव ठाकरे या शाखांना भेटी देत असतील तेव्हा निश्चितपणे पक्षाच्या प्रोटोकॉलनुसार रवींद्र वायकर त्यांचे सगळे शिवसैनिक जे आहेत हे त्यावेळेला त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित राहणं त्या ठिकाणी स्वाभाविक आहे. परंतु आता या चर्चेनंतर उद्या रवींद्र वायकर हे शाखेमध्ये दिसतील की या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी किंवा त्यांच्या पक्षात प्रवेश करताना दिसतील, इथपर्यंतच्या चर्चा ज्या आहेत या आता व्हायला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे उद्याचा दिवस खरंच महत्त्वाचा ठरणार आहे. एकीकडे उद्धव ठाकरे शाखांच्या भेटी देणार आहेत, या शाखांच्या भेटीदरम्यान रवींद्र वायकर नेमके कुठे असतील यावरही आपलं लक्ष असेल. अनुजा,
अर्थात हे इंटरेस्टिंग ठरणार आहे, पण सोबत मला हे सुद्धा जाणून घ्यायचं ऋत्विक तुझ्याकडनं की आत्ताच्या घडीला ठाकरेंना जेवढी गरज आहे म्हणजे किंवा ठाकरेंची गरज म्हणण्यापेक्षा दोघांचीही एक प्रकारे अस्तित्वाची लढाई आहे. दोघांनाही दाखवायचं आहे, म्हणजे एकनाथ शिंदे असो किंवा उद्धव ठाकरे असो, दोघांनाही दाखवायचं आहे की आम्ही म्हणजेच खरी शिवसेना. शिंदेना दाखवायचं असेल अर्थात येणाऱ्या निवडणुकांमध्ये हे सिद्ध करणं त्यांच्यासमोर आव्हान असणार आहे की बघा आम्ही केलेल्या गोष्टी या बरोबर ठरल्या, आम्ही म्हणजेच खरी शिवसेना, शिवसेना म्हणजे ठाकरे नाही, हे दाखवण्याचा प्रयत्न हा एकनाथ शिंदेचा असणार आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचा हा प्रयत्न असणार आहे की तुम्ही आमच्यासोबतचे आमदार खासदार न्या, तुम्ही लोकप्रतिनिधी आमच्याकडनं हिरावून घेतलेले असले तरी सुद्धा बघा संघटना आमच्यासोबत आहे आणि महत्वाचं म्हणजे जनता आमच्यासोबत आहे. जनतेच्या मनात आजही शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची जी जो गट आहे तीच खरी शिवसेना आहे, हा दाखवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंचा असणार आहे. आता वेगवेगळ्या पातळीवर जरी निवडणूक आयोग असेल, सुप्रीम कोर्ट असेल, विधानसभा अध्यक्ष असेल, या तिन्ही ठिकाणी आपण पाहिलेले आहेत की शिवसेनेचे प्रश्न पोहोचले होते गेल्या दीड वर्षामध्ये, ज्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी एक प्रकारे एकनाथ शिंदे यांचाच विजय झालेला आहे. त्यामुळे तिथे जरी ते जिंकले असले तरी सुद्धा जनतेच्या न्यायालयात काय होतं याच्यातनं सुद्धा एक पावती मिळणार आहे की खरी शिवसेना कोण. त्यामुळे पक्षाचं चिन्ह आणि पक्ष कोणाकडे जातो याच्यापेक्षा जनता कोणाला शिवसेना मानतेय हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे आणि म्हणूनच दोघांचाही इथे कस लागलेला आहे या एक प्रकारे. आता जर उद्धव ठाकरेंकडनं ही गळती होते तर हा ठाकरेंसाठी जितका मोठा धक्का आहे आणि खास करून तो मुंबईतनं मिळणारा एक खूप मोठा धक्का आहे, त्याच पद्धतीने शिंदेसाठी ही किती मोठी गोष्ट असणार आहे. दुसरी गोष्ट, हा अप्रोच शिंदेकडनं केला जातोय का, म्हणजे ही जो एक ओ देण्याची जी आपण म्हणतो किंवा टाळी मारणं असेल, डोळा मारणं असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या शिंदेकडनं होत आहेत की त्या नेत्यावर अमुक अमुक बर्डन असल्यामुळे तो नेता शिंदेकडे जातोय, यातली पहिली हाक नेमकी कोणी दिलेली आहे जर हा नेता मुंबईतला आहे असं आपण मानून चाललो तर?
अर्थात म्हणजे याला फक्त तपास यंत्रणेचा तगादाच नाही तर अंतर्गत गटबाजी जी आहे पक्षातली किंवा भविष्यातले काही राजकीय निर्णय जे आहेत हे घेण्यासाठी अर्थात अशा पद्धतीचे जे हालचाली आहेत हे आता पाहायला मिळत आहेत. आपण पाहिलं काँग्रेसमध्ये सुद्धा मिलिंद देवरा यांचा शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश झाला. त्यानंतर बाबा सिद्दीकींनी सुद्धा आजच राजीनामा दिलेला आहे आणि दहा तारखेला सभा घेऊन ते जवळपास आता निश्चित झालेलं आहे की ajit pawar गटात प्रवेश करणार आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता कुठेतरी महाविकास आघाडी कुठे खिळखिळी होते का, महाविकास आघाडीचं भवितव्य नाही आहे का, ही चिंता जी आहे ही सर्व आमदारांना म्हणजे जे विद्यमान आमदार आहेत, जे आजी माजी आमदार आहेत, आजी माजी नगरसेवक आहेत, या सर्वांना सतवायला लागलेली आहे. कारण एका पद्धतीनं अर्थात म्हणजे लोकसभेची जरी निवडणूक असेल तरी लोकसभेच्या निवडणुकी चा जो काही परिणाम समोर दिसतो आहे, अर्थात सर्वे जर आपला आजचाच आलेला सर्वे जर आपण पाहिला तर महाविकास आघाडीच्या सीट्स महाराष्ट्रात जरी जास्त दिसत असल्या तरी देशभरातलं वातावरण एकूण भाजपच्या बाजूने कुठेतरी कलताना दिसतंय आणि या परिस्थितीत आपला टिकाव लागेल का, आपलं राजकीय भवितव्य काय, अशा अनेक प्रश्नांनी कुठेतरी संभ्रमित झालेले हे सगळे आमदार आणि लोकप्रतिनिधी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मला वाटतं याच दबावाखाली त्यांना हा निर्णय घेणं आता भाग पडलं जातंय. आणि म्हणूनच जी म्हणजे जी स्पेसिफिक प्रश्न तू विचारलास की नेमकी मुख्यमंत्र्यांकडनं ओ दिली गेली आहे की यांच्याकडनं पहल झालेली आहे आमदारांकडनं, तर आमदारांकडनंच तुर्तास तरी पहल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अर्थात समोरून जर कोणी येत असेल पक्षामध्ये तर त्यांना घेण्याबाबत एकनाथ शिंदे जे आहेत हेच हे सुद्धा तितकेच उत्सुक असतील, कारण जितके आमदार आता फुटतील, आता पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह, सुप्रीम कोर्टापासून इलेक्शन कमिशनपासून ते अगदी विधी मंडळात म्हणजे विधानसभा अध्यक्षांपासून दिलेल्या निर्णयापर्यंत सर्व निकाल जे आहेत हे एकनाथ शिंदे यांच्या बाजूने लागलेले आहेत. त्यामुळे आता येत्या काळात राजकीय संघर्ष करायचा की त्या ठिकाणी सत्तेत सहभागी होऊन आपलं भवितव्य जे आहे हे सिक्युअर करून घ्यायचं, असे दोनच पर्याय आता उद्धव ठाकरे गटाच्या आणि महाविकास आघाडीच्या आमदारांच्या समोर उभे ठाकलेले आहेत. आणि मला वाटतं यातले बरेचसे आमदार आता द्विधा मनस्थितीत आहेत आणि यामुळेच कुठेतरी ते आता सत्तेत असलेल्या लोकांशी संपर्क करतायत. त्याच पद्धतीनं रवींद्र वायकर असतील किंवा इतर काही आमदारांची सुद्धा नावं घेतली जातात, ते सुद्धा आता मुख्यमंत्र्यांशी गुप्तपणे गाठीभेटी करतायत, चर्चा करतायत, बैठका घेतायत आणि नेमकं त्यांच्यासमोर भविष्यात काय वाढून ठेवलेलं आहे किंवा काय त्यांच्याकडे ऑपॉर्च्युनिटीज आहेत, काय त्यांना ऑफर मिळते समोरून, याची चाचपणी करताना दिसतात. अनुजा,
खरं तर ऋत्विक, आजच आपण इंडिया टुडे सी वोटरचा मूड ऑफ the nation हा सर्वे समोर ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये सध्या तरी लोकसभेची निवडणूक लक्षात घेता अठ्ठेचाळीस जागांपैकी सव्वीस जागा या महाविकास आघाडी जिंकेल असा एक साधारण अंदाज बांधण्यात आलेला आहे आणि महायुतीला मात्र बावीस जागा मिळतील असंच सध्याचं चित्र आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये कदाचित आपल्याला आणखीन पक्षांतर होताना पाहायला मिळतील. तुझं मगाशी उदाहरण दिलंस, मिलिंद देवरा यांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. अर्थात ते काँग्रेसचे नेते होते आणि ते शिंदेच्या शिवसेनेत आलेले आहेत, पण तो महाविकास आघाडीला थोड्याफार प्रमाणात धक्का नक्कीच मानला जाऊ शकतो, कारण सरते शेवटी मिलिंद देवरा ज्या मतदारसंघातनं येतात तो आहे दक्षिण मुंबई, जिथले खासदार हे खरं तर ठाकरेंच्या शिवसेनेचे आहेत, अरविंद सावंत आहेत. आणि जेव्हा अरविंद सावंत यांना जर ही सीट पुन्हा मिळाली किंवा ठाकरेंच्या शिवसेना जेव्हा इथे पुन्हा उमेदवार उतरवेल तेव्हा त्यांना तिथून आता भाजपची साथ नसल्यामुळे काँग्रेसच्या मतांची गरज भासणार आहे. तीच काँग्रेसची मतं ज्यांच्या मागे काही प्रमाणात आहेत ते म्हणजे मिलिंद देवरा जर आता महायुतीसोबत आलेले आहेत तो ठाकरेंना सुद्धा काही प्रमाणात धक्का हा नक्कीच महायुतीने दिलेला आहे. अशाच पद्धतीची गोष्टी किंवा अशाच पद्धतीचे पक्षांतर, नेते आपल्यासोबत घेणं या खेळी आपल्याला कदाचित पुढच्या सुद्धा या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर होताना पाहायला मिळतील. देवरा झालेले आहेत, बाबा सिद्दीकींचं नाव सुद्धा तू मगाशी ऋत्विक सांगितलं, ज्यांचे पुत्र झिशान सिद्दीकी यांनी सुद्धा सध्या तरी म्हटलेलं होतंच की ते काँग्रेससोबत आहेत आणि ते सुद्धा खरं तर वांद्र्यातनंच येतात, खास करून मातोश्री जिथनं आहे तिथले ते आमदार आहेत, त्यामुळे तिथनं सुद्धा तो सुद्धा धक्का बसला तर तो सुद्धा एक खूप मोठा धक्का असणार आहे महाविकास आघाडीसाठी. आणि आता पाठोपाठ हा नवीन चेहरा कोण असणार जो ठाकरेंची साथ सोडून शिंदेसोबत जाणार आहे. दोन फॅक्टर त्यातले महत्वाचे आहेत, एक म्हणजे तो आमदार आहे, दुसरी गोष्ट म्हणजे की ते मुंबईतनं येणारे नेते आहेत, ज्या मुंबईमध्ये शिवसेना आणि ठाकरे खूप मोठं कॉम्बिनेशन मानलं जातं, तर त्यामुळे ही गोष्ट नक्कीच इंटरेस्टिंग ठरणार आहे. ऋत्विक, तू या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आपल्या मुंबई तकच्या प्रेक्षकांना the less त्याबद्दल धन्यवाद. अर्थात या संदर्भातले पुढचे सुद्धा अपडेट्स घेऊन आम्ही तुमच्यासमोर पुन्हा एकदा लाईव्ह नक्की येऊ. नेमका हा नेता कोण असणार आहे, वायकर यांचं नाव जसं चर्चेत आहे, काही प्रेक्षकांनी याच्यामध्ये राजन साळवी यांचं सुद्धा नाव घेतलेलं आहे. अर्थात राजन साळवी यांच्या मागे एसीबी आहे आणि राजन साळवी यांनी पहिल्याच दिवसापासून अगदी आतापर्यंत सुद्धा ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की ते ठाकरेंची साथ सोडणार नाही, ते जेलमध्ये जायला सुद्धा तयार आहे. जेलमध्ये गेलो तरी बेहत्तर पण आपण ठाकरेंची साथ सोडणार नाही असं राजन साळवी यांनी म्हटलेलं आहे. आणि मुंबई तकच्या माहितीनुसार जो आमदार ज्याची शिंदेसोबत गुप्त बैठक सुरू आहे तो काही कोकणातला नाहीये तर तो मुंबईतला आहे, त्यामुळे इथे राजन साळवी यांच्या नावाची फारशी चर्चा होत नाहीये, तर रवींद्र वायकर यांची चर्चा होते कारण त्यांच्या मागे केंद्रीय तपास यंत्रणा ईडी कडनं त्यांची चौकशी सुरू आहे म्हणून त्यांच्या नावाची जास्त चर्चा होते. येत्या काळात आपल्याला किंबहुना एक दोन दिवसांमध्येच ही गोष्ट स्पष्ट होईल की खरोखर ते वायकरच होते की कुठला आमदार आहे, विधानसभेतला आहे की विधान परिषदेतला आहे, या संदर्भातले सुद्धा पुढचे अपडेट्स आम्ही तुमच्यासमोर नक्की ठेवू. तुर्तास या लाईव्हमध्ये जरी आम्ही इथे थांबत असलो तरी इंडिया टुडे सी वोटरचा mood of the nation survey संदर्भात आम्ही काही वेळापूर्वी लाईव्ह केलेला आहे, तेही तुम्ही पाहू शकता. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या जनतेचा मत कोणाच्या बाजूने झुकलेला आहे, महाविकास आघाडी की महायुती, त्याच्यामध्ये सुद्धा ठाकरेंच्या आणि पवारांच्या वाट्याला किती जागा येऊ शकतात, शिंदे आणि ajit pawar यांच्या वाट्याला किती जागा येऊ शकतात, वंचित मनसे फॅक्टर किती महत्वाचा ठरतो, या सगळ्या संदर्भात आम्ही चर्चा केलेली आहे. ही सगळी माहिती सविस्तररित्या तुम्ही Mumbai Tak डॉट इन या आमच्या वेबसाईटवर सुद्धा वाचू शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद. बघत रहा Mumbai Tak.